नुकताच एकोणीस जून रोजी शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन पार पडला. तोही एका नाही तर दोन शिवसेनेचा. वरळीतील एन I C मध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात शिवसेनेचा, तर षण्मुखानंद सभागृहामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं वर्धापन दिन साजरा केला. Eknath Shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. संख्याबळ आणि कायदेशीर प्रक्रियेत सरस ठरल्यामुळे कायद्यानं बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे नेतृत्व हे मुख्यमंत्री Eknath Shinde करतायत, तर न्यायालयाच्या आदेशानुसार उद्धव ठाकरेंना आपला वेगळा गट म्हणजेच नवा पक्ष स्थापन करावा लागला. पक्षात बंड झाल्यानंतर अनेक कार्यकर्ते नाराज झाले. स्वाभिमानी आणि गद्दार असा मुद्दाही तयार झाला. याच मुद्द्यावर लोकसभा निवडणूक सुद्धा पार पडली. पण शिवसेनेमधलं हे पहिलं बंड आहे का? तर अजिबात नाही. शिवसेनेमध्ये या आधी सुद्धा बंड झाली आहेत. तर ते नेमके कोणते बंड झालेत, त्याची कारणं काय होते, ह्याची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आजपासनं सत्तावन्न वर्षांपूर्वीच म्हणजेच एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेल्या शिवसेनेमध्ये वर्षभरातच पहिलं बंड झालं होतं आणि ते होतं बळवंत मंत्री यांचं. जय महाराष्ट्र हा शिवसेना नावाचा इतिहास आहे. या पुस्तकामध्ये ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांनी शिवसेनेतल्या पहिल्या बंडखोरीबद्दल लिहिलंय आणि त्यांच्या माहितीनुसार एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरेंनंतर शिवसेनेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे नेते म्हणून बळवंत मंत्री यांच्याकडे पाहिलं जातं. दत्ताजी साळवी, मनोहर जोशी वगैरे मंडळी ही एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेनेत आली. त्यावेळी शिवसेनेमध्ये बाळासाहेबांचा शब्द हा प्रमाण मानला जायचा आणि त्यामुळे बळवंत मंत्रींनी आवाज उठवायला सुरुवात केली. शिवसेनेची कार्यपद्धती ही लोकशाही तत्वानुसार असावी असं मंत्री वारंवार म्हणायचे. एके दिवशी दादरच्या छबिलदास शाळेसमोरील वनमाळी हॉलमध्ये होऊ घातलेल्या सभेमध्ये शिवसेनेत लोकशाही हवी अशी मागणी बळवंत मंत्री करणार असल्याची बातमी बाळासाहेबांच्या कानावर आली. बाळासाहेबांना ते एक प्रकारे आव्हानच होतं. बळवंत मंत्रींनी आयोजित केलेल्या ह्या सभेमध्ये गोंधळ घालण्यात आला आणि हे सगळं काही बाळासाहेबांच्या मूकसंमतीनं सुरू होतं असंही अकोलकर तत्कालीन शिवसेना नेत्यांचा दाखला देताना लिहितात. यावेळी बळवंत मंत्रींचे कपडे फाडण्यात आले आणि छबिलदास रस्त्यावरील वनमाळी हॉलपासनं मार्मिक मासिकाच्या ऑफिसपर्यंत त्यांची धिंडही काढण्यात आली. मंत्रींना बाळासाहेब ठाकरेंच्या पायावर घालण्यात आलं आणि माफीनाम्यानंतरच त्यांची सुटकाही झाली. असं हे शिवसेनेमधलं पहिलं बंड ते बाळासाहेबांच्या मूकसंमतीनं मोडीत काढण्यात आलं होतं. पण नंतर शिवसेनेच्याच एका नेत्यानं प्रति शिवसेना स्थापन केली होती. शिवसेनेच्या इतिहासात बंडू शिंगरेंचं नाव हे महत्वाचं आहे, कारण त्यांनी केलेलं बंड हे टाळून पुढे जाता येत नाही. एकोणीसशे एकोणसत्तर सालच्या महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चाळीस नगरसेवक निवडून आलेले होते. भाई शिंगरे हे त्यातलेच एक होते. या भाई शिंगरेंचे बंडू शिंगरे हे भाऊ होते. मुंबईतील लालबाग परळ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा आणि याच भागातील बंडू शिंगरे हे निष्ठावान शिवसैनिक होते. पुढे जेव्हा शिवसेनेत मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर, छगन भुजबळ यासारख्या नेत्यांचा शिवसेनेत प्रभाव वाढत गेला त्यामुळे शिंगरे शिवसेनेतनं बाहेर पडले आणि त्यांनी प्रति शिवसेना स्थापन केली. बंडू शिंगरेंच्या बंडाचं आणखी एक कारण सांगितलं जातं आणि ते म्हणजे मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील निवडणूक. या मतदारसंघातनं कम्युनिस्ट पक्षातर्फे कॉम्रेड रोजा देशपांडे ह्या उमेदवार होत्या. रोजा देशपांडे ह्या कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगेंच्या कन्या. दुसरीकडे रोजा देशपांडेंविरोधात रामराव आदिक हे Congress कडनं लढत होते. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनीच आदिकांना उमेदवारी सुद्धा दिलेली होती. वसंतराव नाईक आणि बाळासाहेब ठाकरेंची चांगलीच मैत्री होती, त्यामुळे त्यांनी मध्य मुंबईतनं शिवसेनेचा उमेदवारच दिलेला नव्हता. हे बंडू शिंगरेंना पटलं नाही आणि याच नाराजीतनं त्यांनी प्रति शिवसेना काढल्याचंही बोललं जातं. बळवंत मंत्री आणि बंडू शिंगरे यांची ही दोन बंड सुरुवातीच्या काळातील म्हणता येतील, पण शिवसेनेमध्ये झालेला बंड ज्यामुळे पक्षाला मोठा झटका बसला ते बंड घडलं एकोणीसशे एक्क्याण्णव साली. छगन भुजबळांचं बंड. छगन भुजबळांचं बंड हे शिवसेनेतील पहिलं सगळ्यात मोठं बंड मानलं जातं. हे बंड झालं एकोणीसशे एक्क्याण्णव साली. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ मुंबईतील माझगाव मतदारसंघातनं आमदार झाले आणि त्याचवेळी ते नगरसेवक सुद्धा होते. राज्यात Congress ची सत्ता आली. शिवसेना भाजप युतीकडे विरोधी पक्षनेते पद आलं. बाळासाहेबांनी ह्या पदावर मनोहर जोशींची निवड केली. या पदावर जोशींची निवड भुजबळांना पटणारी नव्हती, पण भुजबळांना बाळासाहेबांनी मुंबईच्या महापौरपदी बसवलं. जोशींऐवजी विरोधी पक्षनेते पदासाठी आपण योग्य असल्याची भावना भुजबळांची होती, पण ही नाराजी व्यक्त करण्यासाठी त्यांना पहिली संधी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर मिळाली. बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याच्या निर्णयाला विरोध दर्शवला, पण भुजबळांनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा पर्यायानं ओबीसी आरक्षणाच्या निर्णयाचं उघडपणे समर्थन केलं. त्यात भाजपच्या सोमनाथ अयोध्या रथयात्रेच्या महाराष्ट्रातील स्वागत सभेला सुद्धा ते गैरहजर होते. पुढे पुढे भुजबळांनी उघडपणे मनोहर जोशी कसे विरोधी पक्षनेते म्हणून अयशस्वी ठरलेत हे बोलायलाही सुरुवात केली आणि ह्या नाराजीचा शेवट हा त्याच वर्षी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या डिसेंबरमध्ये झाला. पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भुजबळांच्या नेतृत्वातील अठरा आमदारांच्या गटानं तत्कालीन विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरींना पत्र लिहिलं आणि सांगितलं की आम्हाला वेगळा गट म्हणजे शिवसेना बी स्थापना करण्याची परवानगी द्यावी. विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरींनी ह्या गटाला अकरा डिसेंबरला मान्यता दिली. दुसऱ्याच दिवशी म्हणजेच वीस डिसेंबरला ह्या गटातील बारा जणांनी Congress आय या पक्षात प्रवेश केला. भुजबळांचं बंड हे शिवसेनेला मोठा हादरा होता. पुढे शिवसैनिकांनी भुजबळांना लखोबा लोखंडेपासनं अनेक उपमाही दिल्या, पण भुजबळांचं बंड यशस्वी झालेलं होतं. पुढे ते शरद पवारांसोबत Congress मधनं नव्यानं स्थापन केलेल्या राष्ट्रवादी Congress पक्षात गेले. छगन भुजबळांनंतर शिवसेनेला सर्वात मोठा हादरा देणारं बंड म्हणजे नारायण राणेंचं. नारायण राणे हे शिवसेना भाजप युतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदी होते. शिवाय ते शिवसेनेच्या जन्मापासून शिवसेनेत होते, त्यामुळे त्यांचं बंड हे पक्षाला मोठा फटका देणारं ठरलं. नारायण राणे विशीत असतानाच त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. त्या काळात तमाम कट्टर शिवसैनिकांपैकीच नारायण राणे हे सुद्धा एक होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत मर्जीतील नेते म्हणून नारायण राणे ओळखले जायचे. शिवसेनेमध्ये असतानाच चेंबूरचे शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री पद असा त्यांचा प्रवास होता. एकोणीसशे एक्क्याण्णव साली छगन भुजबळांनी सेना सोडली आणि विधिमंडळातल्या विरोधी पक्ष नेतेपदाची संधी आमदार राणेंकडे चालून आली.
त्यानंतर शिवसेना भाजप युती सरकारमध्ये राणे हे महसूल मंत्री झाले. युती सरकारच्या शेवटच्या टप्प्यात मनोहर जोशींना गैरव्यवहाराच्या आरोपांचा सामना सुद्धा करावा लागला. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी जोशींचा राजीनामा घेतला आणि नारायण राणे मुख्यमंत्री झाले. अवघ्या नऊ महिन्यांसाठी नारायण राणे हे मुख्यमंत्री बनले. मात्र याच काळात बाळासाहेब ठाकरेंनी आपला उत्तराधिकारी म्हणून शिवसेना कार्याध्यक्षपदी उद्धव ठाकरेंची निवड केली आणि नारायण राणे दुखावले गेले. No holds barred my years in politics या पुस्तकामध्ये राणेंनी म्हटलंय की एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारांच्या यादीमध्ये उद्धव यांनी परस्पर पंधरा उमेदवारांची नावं बदलली आहेत आणि आम्हा सगळ्यांना अंधारात ठेवून निर्णय घेतला. अखेर दोन हजार पाच साली नारायण राणेंनी पदाचा राजीनामा देत शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. ह्या राजीनाम्याला उत्तर म्हणून बाळासाहेबांनी राणेंना तीन जुलै दोन हजार पाच रोजी पक्षातनं बाहेर काढलं. आतापर्यंत झालेले शिवसेनेतील सगळे बंड पक्षाला फटका देणारे होते. मात्र दोन हजार सहा साली झालेलं हे एक बंड केवळ शिवसेना या पक्षाला फटका देणारं नव्हतं, तर या बंडानं ठाकरे कुटुंबाला हादरा दिलेला होता आणि ते होतं बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे राज ठाकरे यांचं. राज ठाकरे अगदी तरुण वयातच राजकारणामध्ये सक्रिय झाले होते. शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेची धुरा राज ठाकरेंनी खांद्यावर घेत महाराष्ट्र पालथा घातला होता. राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि त्यातच उद्धव ठाकरेंची राजकारणात एंट्री झाली. दोन हजार तीन साली महाबळेश्वरमध्ये शिवसेनेचं अधिवेशन झालं होतं आणि या अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसेनेच्या कार्याध्यक्षपदी नेमण्याचा प्रस्ताव स्वतः राज ठाकरेंनी मांडला होता. बहुमतानं उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाले आणि त्यानंतर कार्याध्यक्ष पद आणि बाळासाहेबांचे पुत्र ह्या दोन्ही नात्यांनी उद्धव ठाकरे यांनी शिवसेना आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर नाराज होत नारायण राणेंनी पक्षाला जय महाराष्ट्र केलेलाच होता, पण त्यात दोन हजार चार साली शिवसेनेच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्याचं खापर उद्धव ठाकरेंवरती फोडलं गेलं. दुसरीकडे राज ठाकरे हे पक्षापासून दूर होऊ लागले किंवा राज ठाकरेंच्या दाव्यानुसार त्यांना दूर ठेवलं जायला लागलं. मात्र यातनच राज ठाकरे आणि शिवसेनेमध्ये दुरावाही निर्माण होत गेला आणि या दुराव्याचं रूपांतर पक्षाला जय महाराष्ट्र करण्यापर्यंत पोहोचलं. दोन हजार पाच नंतर राज ठाकरेंनी शिवसेनेच्या दैनंदिन कामांपासून अंतर राखायला सुरुवात केली आणि अखेर जय महाराष्ट्रच केला. शिवसेनेमधनं बाहेर पडल्या पडल्या राज ठाकरेंनी नव्या पक्षाची स्थापना केली. दोन हजार सहा साली राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या नव्या पक्षाची स्थापना केली आणि आता अर्थात शिवसेनेतील ताजं बंड Eknath Shinde आणि चाळीस आमदारांचं. आधीच्या सगळ्या बंडांपेक्षा एकनाथ शिंदेंनी जून दोन हजार बावीस मध्ये केलेलं बंड हे सर्वार्थानं वेगळं आहे, कारण की ह्या बंडानं केवळ पक्षातच दोन गट निर्माण केले नाहीयेत, तर ज्या ठाकरेंच्या घरामध्ये शिवसेनेची स्थापना झाली आहे त्या ठाकरेंनाच बाजूला ठेवत त्या ठाकरेंकडनंच पक्ष हिसकवतात आणि आपल्यासोबत नेतात. एकनाथ शिंदे आणि चाळीस समर्थक आमदारांनी उद्धव ठाकरेंनी Congress राष्ट्रवादीसोबत जात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. यामुळे शिवसेनेच्या हिंदुत्वाची भूमिका धोक्यात आल्याचं म्हणत एकनाथ शिंदेंनी समर्थक आमदारांसह बंड केलं. तर शिवसेनेच्या आजपर्यंतच्या अठ्ठावन्न वर्षांच्या काळात अनेक बंड पक्षानं पाहिलेत. आधी जी मंडळी पक्षातनं बाहेर पडली त्यांच्यामुळे तात्पुरतं सोडलं तर पक्षात विशेष असं काही घडलेलं नव्हतं. पण एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांना सोबत घेऊन जे बंड केलंय त्यामुळे ठाकरे म्हणजे शिवसेना हे समीकरणच बदललंय. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंनी कमबॅक केलंय खरं, पण दोन्ही शिवसेना पक्षाचा खरा कस लागेल तो येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेत. दोन्ही पक्ष आपली पूर्ण ताकद पणाला लावून उतरलेत असंही दिसून येतंय. दोन्ही पक्षांचं भवितव्य येणाऱ्या काळामध्ये निश्चित होईलच, पण हे राजकारण आहे, यामध्ये काहीही होऊ शकतं. त्यामुळे दोन हजार पंचवीसचा शिवसेनेचा एकच वर्धापन दिन साजरा होईल की यावेळेस सारखे दोन, याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये मिळेलच.